नमस्कार, मी प्रसाद बेडेकर. Hats off Marathi प्रस्तुत ओ मेंबर या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आले Adv. Yuvraj Shinde. आज आपण त्यांना विचारणार आहोत त्यांच्या प्रभागातल्या समस्या, त्यांचं विजन आणि त्यांना नेमकं या शहरामध्ये कोणते बदल पाहायचे. नमस्कार युवराज भाऊ, आणि तुमचं आपल्या या गप्पांमध्ये आम्ही स्वागत करतो. मला असं प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला पहिलाच. असं समजा की मी तुमच्या प्रभागातला किंवा नगरमधला एक सामान्य नागरिक आहे, त्याला युवराज शिंदे ही व्यक्ती माहिती नाही, तर त्याला तुम्ही स्वतःचं इंट्रोडक्शन कसं द्याल बरं?
मी कल्याण रोड परिसरात राहतो. तिथं मी साधारण 15 वर्षापासून समाजकारणात आहे आणि आमदार संग्राम भायामार्फत मी बरेचसे कामं, विकास कामं त्या भागात केलेले.
बर.
तसं पाहिलं तर मी कन्स्ट्रक्शन माझा हा व्यवसाय आहे आणि स्वतः ॲडव्होकेट आहे, लॉन आहे.
बर. बर.
या सगळ्या गोष्टी वैयक्तिक माझ्या व्यवसायाशी निगडीत आहेत.
बर.
हे सगळं मी चालू आहे आणि एक समाजकारणाची एक आवड आहे मला आणि त्याच्यामुळे मी बरेचसे कामं आमदारांमार्फत मी आमच्या प्रभागात केलेले आहे.
बर.
त्याच्यामुळं मला
नाही, म्हणजे आता मला तुमच्या बोलण्यावरनं कळलेल्या दोन गोष्टी सांगतो. एक म्हणजे तुम्ही चांगले व्यावसायिक दिसताय, कारण तुम्ही म्हणताय की तुमचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे, लॉन्स वगैरे पण आहेत, पण त्याचबरोबरीनं तुम्ही चांगलं शिक्षण पण घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही वकील आहात.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं.
म्हणजे आपले सन्माननीय मुख्यमंत्री आणि तुमचा एक गुण जुळलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं, हं.
चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही पुढे एक गोष्ट अशी सांगितलीत की तुम्हाला समाजकारणाची आवड आहे, तर ही कशामुळे निर्माण झाली?
हं, हं.
की पहिल्यापासूनच आवड होती का घरचं काही बॅकग्राऊंड होतं, काय होतं?
घरचं बॅकग्राऊंड तसं पाहिलं सर तर आमचं घरचं बॅकग्राऊंड तसं शेती व्यवसाय मुख्य होता पहिले.
बर.
पण नगरच्या जसं नगर शहर वाढत गेलं तसं आमची जमीन नगर शहरालगत असल्यामुळं एक जमिनीला चांगल्या प्रकारे भाव आला.
बर.
त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की आपणच स्वतः व्यवसाय करून यात उतरायचं, की तसं आपण जमीन जमीन न विकता आपणच प्लॉट पाडून त्याचं आपण कन्स्ट्रक्शन करायचं. या हेतूने मग आम्ही एक व्यवसाय सुरू केला.
ओके.
त्याच्यामुळं ह्या लाईनमध्ये, व्यवसायाच्या लाईनमध्ये आम्ही उतरलो याच्यात.
आता मी त्या आपल्या विषयाकडे येतो.
हं,
लवकरच आपल्या महानगरपालिकेची निवडणूक लागती, तुम्ही इच्छुक आहातच, अर्थातच तुम्ही काम पण करता आहात, पण नेमकं तुम्ही या निवडणुकीत उतरण्यामागचं प्रमुख कारण काय?
हं, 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 हं. ह्या प्रमुख कारण असं आहे की परिसरात बऱ्याचशा लोकांचे कामं होत नाही.
हम्म.
खूप प्रश्न आहेत की कल्याण रोडला आमच्या की पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे.
तुमचा प्रभाग कोणता?
आमचा प्रभाग कल्याण रोड, बालिकाश्रम रोड, 9 क्रमांक.
नाही नाही, क्रमांक 9 क्रमांक. आणि त्याचा विस्तार कुठपासून कुठपर्यंत आहे?
हां, साधारण कल्याण रोडचा भाग आहे, परत दातरंगे मळा आहे, बालिकाश्रम रोड आहे, रंगभवन म्हणून सर्जेपुरातला काही भाग आहे.
बर बर, म्हणजे आता असा मोठा विस्तारलेला भाग आहे.
हां, मोठा भाग आहे, हो, विस्तारलेला भाग. हं.
आणि या प्रभागात तुम्ही आत्ता म्हणालात की बऱ्याच समस्या आहेत, तर त्या कोणत्या तुम्हाला प्रामुख्यानं जाणवल्या?
प्रामुख्याने मी आता संपूर्ण वार्डात फिरतोय तर मी एक पाहतोय की खूप दुर्लक्षित भाग झालेला आहे की तिथं कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. पाण्यासाठी तर खूप प्रश्न आहे. तिथं लोकांनी काही ठिकाणी बोरचं पाणी घेऊन त्याला प्युरिट बसवलं. बडोदा कॉलनी म्हणून एक भाग आहे, तिथं मी प्रचाराला गेला असताना लोकांनी आम्हाला तुम्हाला आम्ही मत का का द्यायचे, आम्हाला प्यायचं पाणीसुद्धा तुम्ही देऊ शकत नाही, तर तुम्ही आमच्याकडे कोणत्या ह्याने मत मागायला आलो? म्हणलं मी माझी पहिलीच वेळ आहे, मी तुमचा पहिले पाण्याचा प्रश्न मार्गी लावतो. म्हणजे मागचे बी लोक येऊन असंच आम्हाला सांगितलं की पाण्याचा प्रश्न मार्गी लावतो, पण ते काही कोणी लावला नाही.
<laughs>
अशा प्रत्येक भागात आम्ही गेलो की पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. जाधवमाळा आहे, बालेश्वरचे रंगभवनचा काही भाग आहे, परत आमच्या कल्याण रोडचा भाग आहे. पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. आणि रस्त्यावर खूप ठिकाणी अशा लाईटची सोय नाही, जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत, कोणाचंही लक्ष नाही, कोणी आमच्याकडे कोणता प्रतिनिधी आला नाही, असं लोकांची खूप तीव्रता प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
अशा अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. तुम्ही तुमच्या प्रभागाचा विस्तार सांगितल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात अशी आली की कल्याण रोड भाग असेल किंवा बालिकाश्रम रोड असेल, या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षक, बँकर्स, नोकरदार मंडळी राहतात. मग ज्या वेळेला ही वस्ती तयार होत होती तिथे, तेव्हापासूनच हा पाण्याचा प्रश्न असा गंभीर आहे. मग ज्यांनी ती वसवली त्यांना हे काही करावंसं वाटलं नाही का त्यांनी लक्षच दिलं नाही?
काय होतं सर की पहिल्यापासून एक थोडा कमी वर्ग म्हणजे जे दुर्लक्षित जे आहेत मजूर वर्ग, तो पहिले कोणत्याही नवीन भागात पहिले दुर्लक्षित वर्ग स्थापित होत असतो. त्यानंतर त्या भागात जशी लोकसंख्या वाढली तसं मग बाकीचा वर्ग मध्यम वर्ग तिथे यायला सुरुवात होती. आमचा शिवाजीनगर भागात असं झालेलं की मोलमजुरी करणारा वर्ग पहिले स्थापित झाला, त्याच्यामुळं तिथं बाकीचं जे परिसर आहे तो डेव्हलप व्हायला मग जसं प्राध्यापक आमचे शितोळे सर असतील, हे जे मोठमोठे जे सगळे शिक्षक लोक, शिक्षक मंडळी जे आले, मग त्यांनी तिथं एक सुधारणा करण्यासाठी आपले आंदोलनं सुरू केली.
शिक्षक मंडळी आहेत.
आम्ही त्या आंदोलनात सहभाग झालो. मग असं करत करत प्रशासनाला त्यांनी जाग आणली की भाऊ इथं तुम्ही लक्ष द्या, नाही का.
हा,
त्यामार्फत जरा थोडेफार कामं झाले. त्यानंतर मग जसं संग्रामभाईंच्या हातात कमांड आली तसे संग्रामभाईंनी लक्ष घालून तिथं भरपूर पाण्याचे नियोजन केले, रस्त्याचे इन्फ्रास्ट्रक्चरचे खूप 3-13 वाजले होते. पहिले भाग नुसता काही विषयच नव्हता. हा संग्राम भैया जसे आमदार झाले तर तसं त्यांनी तिथं लक्ष द्यायला सुरुवात केली, मग ते कामं सुरू झाले, त्या फ्लोने ते काम सुरू झाले.
ओके. आणि बालिकाश्रम रोडचा जो भाग आहे तिथंही काही प्रमुख समस्या आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे तिथले काही भाग असे आहेत की तिथून जाताना नाकाला रुमाल बांधूनच जावं लागतं अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
तर ही परिस्थिती आजही का आहे? कारण तिथे मागे कॉलेजेस आहेत, खूप मोठमोठाली हॉस्पिटल्स त्या रोडला आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही ज्यांचं सातत्यानं नाव घेताय त्या आमदार साहेबांच्याच प्रयत्नातून तिथे एक अतिशय सुंदर असा नगरमधला मॉडेल रस्ता तयार झालाय.
हम्म.
पण या परिस्थितीवर का कोणी आतापर्यंत काही बोललेलं नाही?
कारण की काय होतं, आमदार साहेबांना पूर्ण नगर शहरात लक्ष द्यावं लागतं आणि त्या भागात जे प्रतिनिधी आहेत, जे नगरसेवक आहेत, त्यांनी काही कुठं लक्ष दिलेलं नाही आहे.
बरोबर.
हे काम कोणाचं आहे? हे आमदार साहेबांचं काम नाही आहे. हे त्याला जे लोकप्रतिनिधी निवडतात त्यांचं काम आहे. कारण की त्यांनी असे काही कामच तिथं केलेलं नाही. महापौर पद होतं आमच्या वार्डात, पण असं कोणताच काम तिथं असं भरीव असं झालेलं नाही आहे.
म्हणजे शहराचा प्रथम नागरिक असून सुद्धा तिथं काही झालं
कोणतंच काम झालं नाही. तुम्ही बाबासाहेब वाकळे महापौर होते, त्यांनी सावेडीत काम चांगलं झालेलं आहे त्यांचं. आबाई आगरकर होते तात्या, ते स्टेशन भाग त्यांनी कसा केला, असे भरपूर आपण भगवान फुलसौंदरने भोसले आखाड्यातला भाग चांगला केला, असे भरपूर तुम्हाला नाव घेऊ शकतो मी की त्यांनी त्यांचा भाग सुधारला.
डेव्हलप केला.
आमच्या भागात असं दुर्दैव आहे की कोणताच आमचा भाग सुधारलेला नाही. महापौर असून सगळे हे असून कोणताच त्यांनी कामं केलेलं नाही.
कारण हा फार मोठा तसं म्हणलं तर राजकीय आरोप आहे असं आपण म्हणू शकतो की लोकप्रतिनिधी हा जो शब्द आहे याच्यामध्ये लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधित्व असतो.
हम्म. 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 बरोबर
मग आता लोकांनीच प्रतिनिधी निवडून देताना जरा चूक केली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे ना, लोकांनी चूक केली असंच म्हणावंच लागेल तसं. कारण की काय होतं, मागच्या वेळेस पण आता मी ॲडव्होकेट आहे, मागच्या वेळेस आपले डॉक्टर चिपाडे उभे होते की जे सुशिक्षित वर्ग डेअरिंग करून उभं राहायचा प्रयत्न करतो, पण त्याला तसं लोक पाठबळ दिलं पाहिजे असं माझं.
काय कारण असावं बरं, लोक का बरं असं करतात?
कारण <laughs> तसं सुशिक्षित माणूस नको असंच मला वाटतं.
सुशिक्षित माणूस नकोय त्यांना.
कारण की काही जण दहशतीखाली राहतात, खूप दहशतीला घाबरतात.
मग आता तुम्ही पण सुशिक्षित आहात आणि तुम्ही तर काय कोणाच्या दहशतीला घाबराल असं काय तुमच्याकडे पाहून वाटत नाही.
हं. हं.
पण मग आता तुम्ही नेमकं लोकांना काय सांगताय
आम्ही लोकांना सांगतो की आम्ही काय कोणाच्या दहशतीला घाबरायचा प्रश्नच येत नाही आणि जे काम करायचं ते मनापासून आम्ही करतोय. कारण की माझं जे काम आहे ते कामच बोलतंय. लोक सांगतात की तुमच्यासारखे प्रतिनिधी आम्हाला पाहिजे. ज्या परिसरात आम्ही फिरतो तिथं लोकच इतके खूप नाराज आहे की जे आताचे जे प्रतिनिधी आहेत आमचे सध्याचे जे प्रतिनिधी आहे, अहो ते फिरकलेच नाही तिथं.
सध्याचे?
की त्यांनी असं सांगतात की हा भाग कल्याण रोडचा तुमचा, बालकृष्ण रोडचा तुमचा, बागरोजा हडकोचा तुमचा, असा या नगर चारी नगरसेवकांनी परिसर वाटून घेतलाय.
वाटून घेतलेत. <laughs>
असं काम कुठंच झालं नाही.
आणि काम कुठंच झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
काही असं पूर्ण मी त्यांच्यावर आरोप करणार नाही, काम त्यांनी थोडेफार केले असतील, पण पूर्ण असं खूप असं काम त्यांच्याकडून झालं नाही. काही आमदार साहेबांनी जास्त काम केलेले आहेत.
बरं, जास्त काम. सातत्यानं हा मुद्दा तुम्ही पहिल्या मिनिटापासून इथे मांडताय. तुम्ही आत्ता कुठल्याही पदावर नाही आहात, पण तरी सुद्धा तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये 2.5-3 कोटी रुपयांची कामं केली आहेत असा तुमचा दावा आहे.
नाही. हो.
अशी कोणती प्रमुख कामं तुम्ही ज्या प्रभागात राहता त्या प्रभागात तुम्ही केलीत?
आम्ही संग्रामभाई जगताप यांच्या नावाने एक सांस्कृतिक भवन उभारलं आहे, वसुंधरा पार्क म्हणून आमच्या अनुसयानगरमध्ये.
बर
साधारण त्याला 40 लाख रुपये मला त्याचं इन्स्ट्रुमेंट होतं.
बर
आणि तसंच जॉगिंग ट्रॅक महिलांसाठी, महिला सुरक्षित राहावा, कुठं रोडला जाताना ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप होतात, त्यासाठी ते महिलांसाठी आम्ही जॉगिंग ट्रॅक उभारणी केली.
बर बर
त्याला राज्यमंत्री दत्तामामा भरणे हे स्वतः यांच्या हस्ते उद्घाटनाला आले होते आणि भायांच्या निधीतला तो प्रश्न होता, तो पण 30-35 लाख रुपयाचा निधी त्याला भायांनी दिला होता.
उद्घाटनाला आले. बर,
आणि रस्त्यांचे भरपूर कामं आम्ही त्या भागात केलेले आहेत. मग 5-6 रस्ते आम्ही शिवाजीनगर, अनुसयानगर ह्या भागात आम्ही रस्त्यांचे कामं केलेत. तसेच ड्रेनेजच्या लाईनचे कामं टाकलेत, भरपूर लाईटचे कामं झालेत. तसेच CCTV कॅमेरे आम्ही त्या भागात बसवलेले आहेत.
म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज ज्या काही गोष्टी आहेत, तुमचा व्यवसाय आहे कन्स्ट्रक्शनचा, त्यामुळे या प्रकारची जी शाश्वत कामं आपण म्हणतो ती करण्याची तुम्ही पुढाकार घेतला.
<laughs> हो हो. आता इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आमचे जे आता जे विरोधी आमचे आहेत त्यांना ते शब्द माहीत आहे का नाही ते मला माहीत नाही, <laughs> कारण की त्यांनी आमच्यासारखं दाखवा, आज कोणतं सांस्कृतिक भवन त्यांनी उभारलं का, त्यांनी कोणतं महिलांसाठी जॉगिंग ट्रॅक उभारलं का.
हां,
हे 2-3 छोटे मोठे 1 एकरचं महिला जॉगिंग ट्रॅक आहे आमचं, 1 एकरचं सांस्कृतिक भवन पण स्वतः आमदारांच्या नावाने आम्ही नाव दिलेलं आहे त्याला, संग्राम या अरुण काका जगताप सांस्कृतिक भवन असं त्याचं आम्ही नाव दिलेलं आहे.
बर बर,
असे मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं आम्ही जे मला माहिती आहे त्यातले त्या क्षेत्रात घडून आणलेली आहेत.
तुमच्या परिसरामध्ये तुम्ही घडवून आणली. ग्रेट. पद नसताना एवढी कामं तुम्ही करताय, मग कशाला पद पाहिजे तुम्हाला?
<laughs> पद मी तुम्हाला आपण चर्चेच्या पहिल्याच प्रश्न तुम्ही मला विचारला होता, पद कशाला पाहिजे. पद नसलं ना तुमचे कोणीही प्रशासन दखल घेत नाही की समजा आता आपल्याला काम करायचं, आता आमदार साहेब असल्यामुळं आम्हाला जास्त त्याची अडचण येत नाही, पण तरी पण आपलं जर सभागृहात आवाज उठवण्यासाठी अजून पुढच्या जे मला जास्त निधी साहेबांकडून कसा घेऊन परिसर कसा सुधारता येईल, गणेश भोसलेंनी जो वार्ड जसा केला आहे त्यांच्या वार्डची जी चर्चा आहे तसा भाग मला कल्याण रोडचा करायचा आहे, त्यासाठी मला पद पाहिजे की अजून चांगला भाग कसा डेव्हलप होईल. बालिकाश्रम रोड आहे, सर्जेपुरातला भाग आहे, आमचा कल्याण रोड भाग आहे, हे कसा रोल मॉडेल नगरमधला चांगला रोल मॉडेल कसा बनवायचा हा माझा हेतू आहे.
काय विजन आहे तुमचं नेमकं तुमच्या प्रभागाचं आणि तुमच्या या शहराचं? फक्त प्रभागाबद्दल नाही, मी जरा थोडं तुम्हाला स्वार्थी करणार नाही, थोडा जरा मोठा विचार.
काय कारण की परिसर जसं पाहिलं तर समजा आता कॉलेज आहेत आमच्या परिसरात, न्यू आर्ट्स कॉलेज आहे, तिथं भरपूर विद्यार्थी शिकतात. त्यांच्यासाठी मोठं वसतिगृह, जे विद्यार्थी पूर्ण आपल्या शहरालगतच्या जवळच्याच भागातून ते तिथं येतात, त्यांची तिथं चांगली सोय व्हावं यासाठी मोठं वसतिगृह बांधावं असं माझं मत आहे की ते एकदम वाजवी दरात ते वसतिगृह ते झालं पाहिजे, त्यांची सर्व त्या विद्यार्थ्यांची सोय झाली पाहिजे.
येतात. बर, हां,
कारण की पुढचा युवा पिढीच आपली त्याच्यातून घडणार आहे.
त्याच्यातून घडणार आहे.
युवा पिढी, ती युवा पिढी जर चांगली शिकली सवरली, मुलं मुली चांगले झाले तर ते चांगले पुढच्या काळात आपले वैद्यकीय सेवा, डॉक्टर असो, वकील असो, इंजिनियर असो, ते पुढचे विद्यार्थीच आपले देश घडवणार आहेत.
अगदी खरं आहे.
त्यामुळे त्यांची चांगली एक त्यांना चांगलं एक व्यवस्था करून द्यायची असे माझी एक मानस आहे.
व्यवस्था त्यांची निर्माण करण्यासाठी प्रयत्न.
आणि दुसरं आरोग्यविषयक एक चांगलं हॉस्पिटल परिसरात, आमच्या कल्याण रोड परिसरात तिथं एक चांगलं जे सरकारी हॉस्पिटल एक उभारण्यात यावं असं मला एक वाटतं.
वा, सरकारी हॉस्पिटल
त्याचं हां प्रयत्न आहे त्याचं की ते प्रयत्न मी करणार त्याच्यासाठी.
तुमचा एक प्रयत्न आहे.
आणि क्रीडांगण आमच्या भागात क्रीडांगण नाही आहे, हा एक खूप खूप मोठा मुद्दा आहे की ग्राउंड आमचं कल्याण रोडला एक सुद्धा ग्राउंड नाही आहे.
हां,
जे आहे असे जमिनी आहेत कोणाच्या, तिथं मुलं खेळतात, ते परत आरडाओरडा होते. एक असं क्रीडा जे मुलं आता सारखे या युगामध्ये मोबाईलमध्ये आहेत, त्यांना जशी मैदानावर आणायची.
त्यांना मैदानावर आणायचं. इथल्या नागरिकांचंही म्हणणं आहे की आमच्या इथे सुरक्षेचा मोठा प्रश्न आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हां हां हे सुरक्षेचा प्रश्न आहे ना. माजी खासदार सुजयदादा विखे त्यांच्या आमच्या भागात एक त्यांनी सभा ठेवली होती. मी तेव्हा त्यांचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केला होता की इथं साहेब आम्हाला एक पोलीस चौकी पाहिजे, कारण की इथं सर्व मजूर वर्ग आहे आमच्या इथं कल्याण रोड भागात. आणि ते कल्याण रोडवर मजूर वर्ग असल्यामुळं इथं परिसरात काय होतं, बाहेरच्या ह्याची हां इकडचं लोक येतात, स्थानिक लोकांना काही काही भाडेकरी असल्यामुळं त्यांचे जरा थोडं हे होते, त्रास होतो लोकांना.
ठिकाणची लोक येतात,
त्यामुळं इथं एक चौकी पाहिजे म्हणून मी मागणी दादांना केली होती, ऑलरेडी केली होती.
ऑलरेडी केलेली.
साहेबांना मी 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 म्हणलो होतो आमदार साहेबांना की आपल्याला एक इथं चौकीचं पाहिजे. एक घडवणारा शिक्षकांना मी खूप मानतो, कारण की सगळे शिक्षक लोकच खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की शिक्षकच पुढचं युवा पिढी घडवतात. त्यामुळं एक बाजूला एक शिक्षक वर्ग ते पूर्ण युवा पिढी घडवतात आणि दुसरे असे आहेत की बिघडवायला म्हणजे कल्याण रोडला अशी परिस्थिती आहे की सगळ्यात जास्त तुम्ही कुठं सर्वे करा की सगळ्यात जास्त दारूची दुकानं आमच्या कल्याण रोडला आहे.
लगे बिघडवायला तयार आहेत.
मी म्हणत नाही त्यांचे लायसन आहे ते विषय नाही, ते एक व्यवसायाचा भाग झाला. पण त्यांनी काय होतं की स्थानिक जे आहेत तरुण वर्ग बिघडवण्याचे काम सुरू आहे. यांनी प्रशासनाने दखल घ्यावी की तुम्ही किती लायसन देणार.
हा प्रश्न जसा कल्याण रोड भागामध्ये आहे तसाच मोठ्या प्रमाणावर हा प्रश्न बालिकाश्रम रोड परिसरामध्ये सुद्धा लोकांकडनं आम्हाला ऐकायला मिळाला.
हम्म. हम्म.
याचं कारण असं की तिथे कंटिन्यू असणारी सगळी कॉलेजची गर्दी, तिथे असणारी घरं आणि तिथे सातत्यानं वाढत जाणारे व्यवसाय, ज्यामधले बहुतांश व्यवसाय हे लीगल नाही आहेत असं तिथल्या लोकांचं म्हणणं होतं.
हम्म. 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 हं, हं. हं. हो. हो, हां.
यामुळे पण थोडासा गुन्हेगारीकडं किंवा गुन्हेगारी वाढते किंवा असं तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं. याचं काय कारण आहे?
हं. गुन्हेगारी तसं पाहिलं तर आपण कल्याण रोडकडं पाहिलं तर तिथं बालकृष्ण रोडकडे येतो मी 2 मिनटं. माझा एक मुद्दा सांगायचा राहिला. कारण की आमच्या भागात मटक्याच्या टपऱ्या, तसंच बिंगो ह्या गोष्टी खूप चालू आहे. पूर्ण
नाही, मग त्या कशा चालू आहेत? त्या कोणाच्या काय आशीर्वादानं चालू आहेत का? कारण ते 100% अवैध आहे, मग ते तरी कसं काय चालू आहे?
अवैध आहेच ते. पण आता ते प्रशासनाने त्यांनी दखल घ्यायला पाहिजे त्याची.
हा,
ही प्रशासन दखल घेत नाही त्याची. पोलिसांनी ते पोलीस पाहतात पण ते काही करू शकत नाही.
बर.
पोलिसांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे त्यांनी.
याचा अर्थ त्याच्यावर कोणाचा तरी,
आणि राजरोसपणे चालू आहे. पोलीस वरद असतं असं का नसन ते मला सांगता यायचं नाही.
म्हणजे त्याच्यावर कोणाच तरी वरद असतंय.
पण पोलिसांच्या आम्ही रोडने चाललं तर लगेच दिसतं सर ते. ते काय लपून नाही.
बरोबर.
ते रोडने चाललं तुम्हाला दिसतील, मटक्याच्या टपऱ्या दिसतील, बिंगो दिसतील, सगळे दिसतील. कल्याण रोडची अशी परिस्थिती, तीच बालकेश्वर रोडची परिस्थिती आहे.
हा, म्हणजे याच्यावर मोठ्या प्रमाणात
मग याच्यामुळं आळा घातला पाहिजे त्याच्यावर. मग माझं तेच म्हणणं होतं की आमच्याकडं एक समाज घडवणारा वर्ग जास्त आहे, शिक्षक वर्ग, आणि ते जीव तोडून पोरांना चांगलं मार्गदर्शन करतात. आणि एक वर्ग असा आहे की तो बिघडवण्याचं काम करतोय. त्यांना दारूचे दुकानं, <laughs> त्यांचा स्पीड वाढलाय.
त्यांचा स्पीड थोडा वाढलाय. <laughs>
पण इथं ह्यांचं स्पीड, दारूचे दुकानं झाले, परत बिंगो झाला, अजून भरपूर त्यांचं ते काय मला जास्त माहीत नाही, पण 2 नंबरचे धंदे खूप वाढलेले आहेत.
तुमची प्रायोरिटी काय असेल निवडून आल्यानंतर पहिली?
हे पहिले मी अवैध धंदे बंद करणार पहिले, नक्की 100%.
नक्की?
आज तर तुम्हाला सांगतो.
आणि त्याच्यासाठी जर कोणी समजा वेगळ्या पद्धतीनं तुमच्या मध्ये आलं किंवा काय शासकीय राजकीय हस्तक्षेप झाला तर काय करणार?
हां हां हां. राजकीय शासकीय हस्तक्षेप जरी झाला, मी ॲडव्होकेट आहे, त्याच्यामुळं मी माझ्या ह्याच्यावर मी येणारच, माझ्या व्यवसायावर मी सगळे मार्ग काढणार नाही, बंद करणार, अवैध धंदे बंद करणार, युवा पिढी सशक्त करणार, माझं भर राहणार.
सगळे मार्ग काढणार, पण हे बंद करणार. नक्की?
कारण की त्यांनी खूप घरं उद्ध्वस्त होतात.
नक्कीच.
आम्ही पाहतोय की बरेचसे घरं त्यांनी उद्ध्वस्त झालेले आहेत.
ते थांबवण्यासाठी तुम्हाला हे पाऊल घेणं गरजेचं वाटतं.
हो, आता एक नवीनच प्रकार आहे हुक्का.
हा.
आमच्या इकडं हुक्क्याचे इतके दुकानं झाले आहेत, इतके म्हणजे ते असं हॉटेलमध्येच हुक्का चालू आहे.
<laughs> बर
आणि काय काय प्रतिनिधींचे पण ते हुक्क्यांचे आहेत.
बर.
त्यांनी ते पाहिलं पाहिजे ना प्रशासनाने, पोलिसांनी पाहिलं पाहिजे. भाड्याने दिलेले आहे तर चाललंय हुक्का चाललंय, लहान लहान मुलं मुली तिथे येतात, बसतात, हुक्का पेतात.
हा, या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे.
हे असं बंद झालं पाहिजे, हे थांबल्या पाहिजे. हां.
नक्कीच. समजा उद्या झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही निवडून आलात, तर तुमचं तुमच्या प्रभागासाठीचं विजन काय असेल?
मला माझ्या प्रभागात सर्वात पहिले पोलीस चौकी करायची. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस चौकी खूप महत्त्वाची आहे, कारण की झपाट्याने कल्याण रोड परिसर आमचा वाढत आहे.
बरोबर, करेक्ट.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की क्रीडांगण मुलांच्या आरोग्यासाठी आणि त्यांना एक खेळाची आवड निर्माण होण्यासाठी आपण क्रीडांगणाचं, माझा मानस मोठा एक क्रीडांगणाचं एक ग्राउंड मोठं करायचं आहे.
वा, ओके.
तिसरं आरोग्यविषयक, श्रमिक विद्यार्थी असतील, बरेचसे आमच्या भागात मोलमजुरी करणारे लोक आहेत, त्यांच्या आरोग्यासाठी एक चांगलं असं हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल त्या भागात उभारण्याचं माझा मानस आहे.
करणारे लोक आहेत, बरोबर. सरकारी हॉस्पिटल, अरे वा वा, फार चांगल्या गोष्टी तुम्ही सांगताय. अजून एक गोष्ट मला विचारावीशी वाटते, तुमच्या परिसरामध्ये जो काही विस्तार तुम्ही सांगितला त्यामध्ये खूप सारे विद्यार्थी वगैरे पण येतात, त्यांच्यासाठी तुमच्या डोक्यात काही योजना आहे का?
हो हो हो. हां, विद्यार्थ्यांसाठी पहिले मला परिसरात आमचे चांगले चांगले शिक्षक, मोठा शिक्षक वर्ग राहतो, त्यांनी बरेच शिक्षकांनी चांगले विद्यार्थी आमच्या भागात घडवलेले आहेत.
बरोबर.
त्यासाठी सर्वात पहिले असं ग्रंथालय, मोठं वाचनालय, भव्य दिव्य असं वाचनालय आम्हाला करायचं माझं मानस आहे की मोठा एक चांगलं वाचनालय, परिसरातल्या विद्यार्थी चांगला IAS officer, doctor असे चांगलं शिक्षण त्यांचं त्या वाचनालयात, चांगलं पुस्तकं त्यांच्यासाठी एक आणून चांगलं त्यांना घडवण्याचं काम करायचं आहे.
वा, घडवण्याचं काम करायचं. सुरुवातीपासून आत्तापर्यंत तुम्ही आपल्या शहराचे जे आमदार आहेत त्यांचं नाव वारंवार घेता आहात, त्यांचा खूप मोठा पाठिंबा, साथ तुम्हाला मिळते असंही तुमचं म्हणणं आहे.
हं. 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 हं, हं. हं, हं.
त्यांच्या माध्यमातून तुम्ही बरीच कामही केलीत.
हं. हं, हं.
येणारी राजकीय परिस्थिती कशी असेल हे आत्ता आपण कोणीच सांगू शकत नाही, पण तुमच्यासाठी आमदार साहेब हाच तुमचा पक्ष आहे.
हं, हं, हं. हो, माझ्यासाठी आमदार साहेबांचं खूप म्हणजे खूप मोठं योगदान आहे. कारण की मी ह्या क्षेत्रात मी एक व्यावसायिक होतो, पण त्यांच्याबरोबर राहून एक समाज घडवण्याचं काम ते जसं करतात एकदम धडाडीने, खूप मन लावून ते काम करतात नाही का. खूप त्यांचं जिद्द पाहतो मी की आपण कसं काम केलं पाहिजे, तेव्हा मला त्यांच्यामुळं एक आवड निर्माण झालेली आहे.
बरोबर
जसे आमदार साहेबांचं राजकारणातला उगम माझा आमदार साहेबांनीच केलेला आहे, नाहीतर मी काय या क्षेत्रात येण्याच्या काय आलो नसतो.
बरोबर. <laughs> आले नसते.
आणि इथून पुढेही मी कोणताही पक्ष बदलणार नाही. जे आमदार साहेब असतील जोपर्यंत ते राजकारण आहे तोपर्यंत युवराज शिंदे त्यांच्याबरोबर उभा राहणार.
वा
मी कोणताही पक्ष कधी बदलणार नाही. ते जर मला म्हणले की थांब तर थांबणार, ते जर म्हणले बरोबर चालायचं तर चालणार.
वा. आता एक महत्वाचा वेगळा प्रश्न मला विचारायचा आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये अनेक तरुण चेहरे नगरसेवक म्हणून दिसू शकतील अशी सध्याची परिस्थिती आहे. तर आता तुम्हाला नेमकं काय वाटतं की नगरसेवकाचं खरं काम काय आहे, कोण असतो हा नगरसेवक?
नगरसेवक म्हणजे आपलं जे नगरसेवकाचं काम असं आहे की आपण एक प्रशासनाचा आणि नागरिकांचा एक दुवा असतो.
बर.
प्रशासनाकडून आपण एक दर्जेदार कसं काम करून घेतो हे नगरसेवकाचं काम आहे की चांगलं काम आपण प्रशासनाकडून लक्ष देऊन करून घेतलं पाहिजे. आणि ते मी काम पहिले करणार, की प्रशासनाकडून चांगलं काम करून घेणार.
तुमच्या शिक्षणाचा आणि अभ्यासाचा फायदा थोडक्यात तुम्ही नागरिकांना करून देणार.
हो, नागरिकांना करून देणार.
<laughs> नक्कीच. बरं, आता हे दोन प्रश्न विचारतो. तुमच्यासाठी नगरसेवक पद काय आहे?
नगरसेवक पद माझ्यासाठी एक सेवाभाव आहे की नागरिकांचा एक चांगली सेवा आपण देऊ शकतो नागरिकांना, की चांगलं काम आपण नागरिकांसाठी चांगलं काम आपण करू शकतो असं मला वाटतं.
वा,
की त्यांच्या मूलभूत सुविधा आपण मनापासून केल्या तर चांगला परिसर एक विकसित होऊ शकतो.
म्हणजे नगरसेवक पद हे तुमच्यासाठी सेवाभाव आहे.
सेवाभाव आहे.
आपलं शहर तुमच्यासाठी काय आहे?
शहर म्हणजे एक आपलं एक स्वप्न असतं की आपलं शहर म्हणजे एक घर आहे आपलं. की आपण बघा आता कुठं बाहेर गावाला गेलो, कुठं बाहेरच्या राज्यात गेलो तर आपल्याला एक नगरची एक ओढ असते की नगरला आलो, हा आपण कसं आपल्या घरी आल्यावर नाही, त्यामुळं आपलं घर एक स्वच्छ सुंदर असं एक प्रगत झालं पाहिजे असं मला वाटतं. की नगरचं जे आपले आहे ओळख, ती ओळख जशी आहे तशीच आहे. हे जशी बाहेरनी तरी आता आमदारकीच्या माध्यमातून बरेचसे खड्ड्यांचं शहर हे ते <laughs> बरंचसं पुसण्याचा प्रयत्न केला आहे, बरेचसे कामं त्यांनी चालू आहेत आत्ता, बरेचसे कामं होणार पण आहेत.
पोचण्याचा प्रयत्न केला.
आता एक बाबासाहेबांचं मोठं स्मारक, तसंच छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, तसेच आपलं अण्णाभाऊ साठेंचं ते हे केलेलं आहे. कित्येक चौक सुशोभीकरण चालू आहेत आमदारांच्या मार्फत. त्यांनी एक जरा थोडा चेहरा मोहरा साहेब जरा बदलतील असं मला वाटतं.
येणाऱ्या काळात या शहराचा चेहरा मोहरा बदल.
त्याचं फक्त एकच आहे की नगर सुधारण्यामागं फक्त एक आमदार संग्रामभाई जगताप हे एकच नाव हे नगर शहर सुधरू शकतं असं मला वैयक्तिक वाटतं.
नक्कीच. तुमच्या येणाऱ्या सगळ्या काळासाठी आमच्या सगळ्या हॅट्स ऑफ मराठीच्या टीमकडनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. महानगरपालिकेच्या या येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला यश मिळो अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. इथे तुम्ही आज आलात, आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात, त्याबद्दल आमच्या टीमच्या वतीनं तुमच्या मनापासून आभार.
धन्यवाद.
तर हे होते Adv. Yuvraj Shinde. तरुणांनी राजकारणात का यावं याचं उत्तर यांच्याशी बोलल्यानंतर आपल्याला मिळालं, कारण हे तरुण आपल्याला या राजकारणाची एक नवीन दृष्टी दाखवत असतात. या शहराबद्दलचं त्यांचं स्वप्न जर खरंच उतरवायचं असेल तर अशा तरुणांनी राजकारणात येणं गरजेचं आहे. पाहूयात त्यांचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आता नागरिकांची त्यांना साथ मिळते का. पण आपण पाहत राहा hats off marathi प्रस्तुत ओ मेंबर.